असं आता आम्ही निघालोय सगळे एका ॲडव्हेंचर पार्कला ॲडव्हेंचर करायला.
Do you love me, Matthew?
Adventure park मध्ये पहिला ॲडव्हेंचर.
No more secrets.
हा, आलोय आता वरती इथे. हा, येस, इथे आता आम्ही काय करायला आलो आपण? हे काय, झिपलाईन. झिपलाईन करायला आलोय आम्ही चौघ जण आणि पहिला नंबर आहे नितीनचा. निया, मागे ये. चला, आता इथे बघूया नितीनला कसं वाटतंय, त्याच्यावरून पिंकी डिसाईड करेल जायचं की नाही जायचं.
नहीं भाई, हो जाओ भाई.
उड़े खुले आसमां में ख्वाबों के परिंदे, उड़े दिल के जहां में ख्वाबों के परिंदे. ओहो, क्या पता जाएंगे कहाँ. खुले हैं जो पर कहे ये नजर, लगता है अब है जागे हम. फिक्रें जो थी पीछे रह गई, निकले उनसे आगे हम. हवा में बह रही है जिंदगी, ये हमसे कह रही है जिंदगी. ओहो.
इथे हे पकडले, मी इथं पाय घाला.
पुढे.
हा, इथं ठीक आहे.
नियाचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि निया अजिबात घाबरत नाहीये.
उतर नंतर मग त्या लहान मुलीला बाजूला घेऊन सांगायचं असं उचलायला.
है ना निया?
इकडून ते तिथे.
ते हो, ते लांब आहेत.
ते ना.
आधी मॅडम.
नाही दिसत, नाही वाटत. खालून दिसतं का हो?
दिसतं ना. नाही, एवढं स्पष्ट नाही दिसत.
नाही दिसत. ए, ते सुमितची चप्पल घ्यायची आहे. सुमित नाही, आरिशची.
गाडी टाकून घेऊन जा.
जाणार पिंकी.
हा, फिरायला जाण्यासाठी, गावाला जाण्यासाठी.
पिंकी घाबरते?
सगळी फास्ट घ्या. मला मला ढकलून ढकलून खाली घालायला.
का असं नको, मग मला अजून भीती वाटेल.
रुला दिया आपने. एक आदमी में इतना टैलेंट कैसे होता?
उधर चली, जाने कहाँ मैं किधर चली, अरे फिसल गई, ले तेरे संग हो चली.
टायमाला येतो वर, थांब. मी एकटं जाणार.
अरे हा, तुम्ही दोघं जण आहे ना?
मग
हा, अरे म्हणजे तुम्ही सेफ्टी आहे.
सेफ्टी काय, दोघं एकत्र मारणार.
मम्मी पप्पांना शेजारी चालत चालत जातो.
हा. अरे यार, ह्याला एकट्याला पाठवा.
कशाला? काय करायचं? चाललंय ना ते. चाललंय कसं तरी.
कसं तरी नाही, नको जाऊ.
जाऊ दे, काय एक्सपिरियन्स.
जबरदस्ती नाहीये तुला.
नाही नाही, असू दे, काय नाही, घातला आता काय.
आता कसं काढणार ना?
नाही काढून तो बघ.
नाही, राहू दे, असू दे, काय नाही.
मी जातो एकटा. मला काय
नाही, जातो ना, जातो ना, काय नाही. पहिले मी जातो, माझ्या पाठीपाठी. नाही, तू पहिले जातोय, पाठीपाठी येतो.
असं नाही रे, एकत्र राहायचं दोघं.
हा, तिथून.
सही आहे. आता हे पण छान असणार आहे. बघूया आता हे दोघं जण काय करतात. नितीन आता उतरला खाली. कसं वाटलं?
तुम्ही त्यांना बरोबर घेऊन जा.
इकडे.
आयुष की जय हो.
न बीते चमकीले दिल चाहता है हम ना रहे कभी यारों के बिन। दिन दिन भर हो प्यारी बातें, झूमे शामें गाए रातें, मस्ती में रहे डूबा डूबा हमेशा समा, हमको राहों में यूं ही मिलती।
होतो इकडचे ओनर आहेत हे. तर छान आहे. आम्ही तर इथे खूप एन्जॉय केलं आणि रेट पण असे रिझनेबल्स आहेत, थोडंफार ते नेगोशिएट पण करतात आपल्यासाठी. तर छान आहे एकदम. बघा येऊन तुम्ही इथे एकदा नक्की विजिट करा. नियानी पण इथे छान हे केलेलं आहे. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन ब्लॉगवरती, तर ह्यांच्याकडून आपण हे करून घेऊया.
सगळ्यांनी या, एन्जॉय करा. कोल्हापूरपासून एक 20 किलोमीटर अंतरावरती जवळच पन्हाळ्याजवळ आपल्या इथं आहे. तुम्हाला ह्या ॲडव्हेंचर राईड बघून इथं जवळ अजून एक 2-3 ठिकाणं आहेत, ती पण तुम्हाला बघायला मिळतील. कृपया सगळ्यांनी या आणि व्हिजिट करा.
नक्की नक्की. चला, बाय बाय. दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि आम्ही सगळे घराच्या <laughs> बाहेर जेवायला बसले दुपारचं. बघा सगळ्यांनी. हा हाय, आम्हाला घरातून हकलवून दिले आणि बाहेर बसले आम्ही जेवायला. असं छान क्लायमेट आहे इथे मस्तपैकी, खूप मस्त वाटतंय, म्हणून आम्ही इथे सगळे बाहेर बसलो जेवायला. आता आम्ही बाहेर गेलेलो फिरायला, येऊन इथेच जेवायला बसलोय आता. आता आम्ही आज आलो आहे कोल्हापूरला. इथे हा कोडोलीचा बाजार असतो गुरुवारचा. खूप गर्दी असते या बाजारामध्ये. आम्ही गाडी तिकडे लावली आहे आणि खूप लांब आलो आहे बाजार घ्यायला. बघूया काय काय भेटते ते. बघा, हे सगळं फ्रेश सगळं शेतातलं इथे घेऊन बसतात हे लोक. खूप खूप गर्दी असते इथे. अजून पुढे तर खूप गर्दी आहे. हे सगळं एकदम मस्तपैकी ताजं ताजं सगळं इथे मिळतं. इथे दुकानं पण आहेत. थोडं डेव्हलप झालं इथे, आधी एकदमच काहीच नव्हतं जास्त इथे.
तुम्हाला भाज्या दाखवते मी भाज्या. आम्ही पण आता मार्केटला शॉपिंग करायला आलोय भाज्यांची. तर आपण भाज्या बघूया कशा कशा मिळत आहेत. आणि एवढ्या स्वस्त भाज्या इथे आपल्यापेक्षा तर खूपच स्वस्त आहेत. इथे आपण विचारूया, तुम्हाला मी भाव सांगते किती किती येते. जास्त करून इथे आता सीझन मला वाटतं ते पावट्याचे शेंगा आहेत त्याचा सीझन आहे. ते सगळ्या भाजीवाल्यांकडे तेच दिसते. मला वाटतं थंडीच्या दिवसामध्ये सगळ्यांच्या घरी रोज तेच असतं. आपण मार्केटमध्ये हे बघा केवढी गर्दी आहे इथे, खूप गर्दी आहे. कारण की इथे आठवड्यातून एकदाच बाजार भरतो. लोक आठवड्याचा बाजार भरून एकाच दिवशी नेतात. तर डायरेक्ट पुढच्या रविवारी इथे लोक येणार. इथे निया हात नको सोडू. इथे निया पण आली आहे भाजी घ्यायला. इथे चौकात जाऊया ना, चौकामध्ये. थांबा मी तुम्हाला भाज्यांचे रेट दाखवते. चल त्या साईडला इकडे मेथी विचारूया कितीला आहे. आपण मेथीची भाजी बघूया कितीला आहे. इथे भाज्यांचा ढीग लावलाय मेथीची. कितीला आहे मावशी मेथी?
10 रुपये ताई, 10 रुपये.
आणि कोथिंबीर?
कोथिंबीर 10.
कोथिंबीर 10.
ठीक आहे, 30ला 2 आहे. घ्या.
काय हे?
कोथिंबीर मेथीच आहे पण ती चांगली आहे हो.
हे बघा, हे 10 रुपयाला मेथी. आता ही 15 रुपयाला आहे.
15 15.
ही 15 रुपये आणि ती 10 रुपये.
घ्या, 25ला 2 घ्या ताई.
फरक आहे.
हो ताई, 25ला 2.
मावशी आहेत. आमचा व्लॉग आहे, व्लॉग म्हणून आम्ही शूट करतोय. द्या ना 20ला द्या.
मिळतात.
या मावशी आपल्याला 20ला देत आहेत. द्या यांच्याकडून. कोथिंबीर पण द्या एक. कोथिंबीर कितीला आहे?
10 रुपये.
बघा किती मस्त इथे बरंच स्वस्त आहे. हा
ए मेथी 10, कोथिंबीर 10, मेथी 10. हरभरा देऊ काय ताई? हरभरा देऊ काय?
हरभरा नको मावशी. वडापाव घेतोय आम्ही या सर्कल वरती. जय हिंद वडापाव. कितीला आहे? कितीला एक आहे?
10.
10 रुपयाला एक वडापाव आहे इथे. तुम्हाला खायचं असेल तर इथे व्हिजिट करा. हे बघा
मी वडा देतो, पाव नाही घेत.
इथे नुसतं वडा आहे, पाव नाहीये. वडापाव कितीला आहे? दोन्ही ना? हा, दोन्ही वडापाव 10 रुपयाला आहे. बघूया आपण खाऊन कसा लागतोय.
महालक्ष्मी
हे बघा, आहे ऑलमोस्ट गर्दी आहे इथे.
Working on your plate is what they
कमेंट करेल मी तुम्हाला इकडे कसा टेस्ट आहे, मग तुम्ही पण व्हिजिट करा इथे. त्या चॅनलला सबस्क्राईब करतायत, तर ह्यांच्या इथे येऊन तुम्ही नक्की व्हिजिट करा.
गुरुवार पेठ असतात. गुरुवार वाचायला लागणार असतात.
हे बघा, Aaji Ani Chingiचा चॅनल इथे फेमस होतोय कोल्हापूरमध्ये.
हा, त्यातले 10 द्या.
हा, गरम गरम आम्ही 10 वडापाव घेतोय. काही डिस्काउंट देणार की नाही आम्हाला? हा, देणार आहे आम्हाला डिस्काउंट. मग तुम्ही या, बघूया आता काय डिस्काउंट भेटतंय आम्हाला. द्या ना फोन तुमचा. हा, आता सबस्क्राईब करून घेतो आम्ही आमच्या चॅनलला. यूट्यूब चालू करा, यूट्यूब. थांबा, मी येते तिकडे.
कॅलेंडर नवीन वर्षाची महालक्ष्मी कॅलेंडर.
आपण त्यांना आपला चॅनल दाखवूया. एक मिनिट हा दादा. यूट्यूब चालू करा आणि Aaji Ani Chingi टाका. Aaji Ani Chingi. आजी.
10 ಕಟ್ಟ 11 ಕಟ್ಟ.
आपल्या नियाच्या चॅनलला आपण हे बघा, हा आमचा चॅनल आहे. सबस्क्राईब केलेलं आहे ह्यांनी आपल्याला. हे नवीन सबस्क्रायबर मिळालेत. आम्ही तुम्हाला नक्की रिव्ह्यू देतो आणि आम्हाला तुम्ही आहे ना हे करत जा सगळे, हे बघा, लाईक करत जा. हा चॅनल आहे, हे बघा इथे. हा सॉरी, हा व्ह्यू डाउनलोड करा. हे बघा, हे बघा, व्ह्यू चॅनल करा ना. कुठे गेलं? नाही, व्ह्यू चॅनल. हे सगळे आमचे ब्लॉग्स आहे. बघा, ही आहे या चॅनलमध्ये, ही मुलगी आहे.
हा, हो.
सगळे हिचे चॅनल्स आहेत, त्याला लाईक करायचं सगळ्या व्हिडिओला.
चालतं. सगळे सगळे करतो.
आणि आम्हाला, आम्ही येऊच इथे, आम्ही कमेंट करू तुमच्या चॅनलला. तुम्ही इथे व्हिजिट करा सगळ्यांनी वडापाव खायला कोडोलीमध्ये हे.
चॅनल मध्ये टाका, चालतं.
हा हा चॅनलवरच टाकणार मी तुमचं.
तुमच्या चॅनलला टाका, चालतं ते.
ठीक आहे. आम्हाला डिस्काउंट किती भेटलंय?
10 का 11 काटले.
किती टाकलंय?
11 वडा टाका.
आम्हाला एक वडापाव एक्स्ट्रा दिलाय ह्यांनी. Thank you त्याच्याबद्दल. दे नितीन. चला, thank you, bye. चला, आपल्याला एक वडापाव एक्स्ट्रा दिलाय. नियाची चॅनल इथे फेमस होतोय, है ना निया? हा, मस्त. नियाचा चॅनल एकदम इथे ट्रेंड मध्ये चालू आहे. कोणाकडे अजून असेल तर आपण सबस्क्राईब करून घेऊया. हा निया, नियाचा चॅनल इथे फेमस होतोय नितीन. सगळीकडे डिस्काउंट भेटायला लागलं. म्हणजे ऍटलीस्ट आम्हाला अनएक्सपेक्टेड होतं की भाजीवाले पण आम्हाला कमी प्राइस करून द्यायला लागलेत भाजी. तर खूप अनएक्सपेक्टेड आहे हे. चांगला. इथे जर मी अजून फिरली तर मला इथे भरपूर सबस्क्रायबर मिळतील.
हा बच्ची, तर आम्ही ऑलमोस्ट आमचं सगळं घेऊन झालंय. आता आम्ही जातोय. हा, काय पाहिजे हिला? त्या पोरीला काय पाहिजे? ही कुठे पण आली की टॉईजच शोधत असते. आपण हिला एक टॉईज घेऊया आणि मग घरी जाऊया. टॉईज घेऊन. कोणता टॉय पाहिजे? कितीला आहे? कमी करा ना. कम नाही. हा, 50ला. कोणता पाहिजे? घे घे. काय खेळणार आहे? मग व्हाईटवाला घे ना, व्हाईटवाला छान आहे. मग घे, त्यांना दे. कसं आहे, मुंडी हलतच राहते का सेल गेल्यावर? असंच आहे. तर नियाचं खेळणं घेतलेलं आहे. चला चल निया.
स्माइल सुमित, इथे बघ निया.
सांगू तरी येते का पण?
हाय करा, हाय.
एक स्टेप हे करा काय करायची.
आरिश.
ते बघ, हे बघ, हे बघ.
अनु मावशी,
करू.
आई, मम्मा, पप्पा.
ह्याला म्युझिक द्यायला पाहिजे रे.
पप्पा. इथे नितीन मामा गेलाय सुसू करायला. हाय तरी बोला सर्वांनी.
ब्लॉगिंग मध्ये
हाय.
हाय.
आला नितीन मामा.
अजून एक मेंबर आलाय. ही आमची शेकुटी आहे. शेकुटी की शेकोटी? शेकुटी, क्युटी शेकुटी. हा आहे नितीन मामा. उप्स,
असं नाही.
<laughs>
गलत एंगल से हो गया.
मी पाठवते ग्रुपवरती. मी केलं बुमरँग.
डरू इस दुनिया ने मुझको क्या दिया, मैं इसकी उसकी फिक्र क्यों करूं? इस दुनिया ने मुझको क्या दिया, मैं इसकी उसकी फिक्र क्यों करूं? ये भला हुई मिली शराब, वरना कैसे दिन गुजारते. तुम अमीर हो, खुशनसीब हो,
मैं गरीब हूँ,
बदनसीब हूँ. पी पी के जख्म अपने सीने दो, मुझको पीना है पीने दो, मुझको जीने वाले मुझको फरेबी,
कौन फरेबी
है ये बता. वो जिसने गम लिया प्यार के खातिर, या जिसने प्यार को बेच दिया.
नशा दौलत का ऐसा भी क्या कि तुझे कुछ भी याद नहीं. क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुझे, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा.
क्या हुआ? VIP गाणं, VIP माणसं मान.
निहाल, माईक द्या.
ते तर आमचं प्युअर गाणं आहे आमचं, आमचं आमचं आहे बाबा हे.
VIP गाणं.
VIP माणसांना मान, VIP गाणं, VIP माणसांना मान.
VIP गाणं, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. बापरे, लय फेवरेट गाणं आहे बाई बाईचं माझ्या.
फ्राय करतो का क्रिस्पी? ही जिंदगी ही खास.
इस्त्रीचे कपडे त्याला
वास. भारी भारी भारी. जिंदगी जिंदगी ही खास, इस्त्रीचे कपडे अत्तराचा वास.
भारीतलं बुट अंगावर सोनं नाणं.
बारीतलं बूट
अंगावर सोनं नाणं.
हे
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
This is very wrong.
वा दीदी, वा दीदी.
नहीं.
दीदी, वा दीदी.
What is this?
दीदी, दीदी.
सगळ्यांनी चालू करा लिरिक्स आणि बोला.
हा.
मस्त वाटेल.
मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम और बदला जग सारा. छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम और बदला जग सारा. मेरे मन को किया तूने क्या इशारा.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर, क्या बात है.
अरे बच्चा मोठा झाला, चालतोय आता.
ही कुत्रा ठेवला केकच्या बाजूला.
इथे मस्त आम्ही केक कापायची तयारी चालली आहे. येस, हा.
एकच मिनिट, केक कापतोय तुला 5 मिनिटात.
यसू यसू.
Happy birthday to you, happy birthday to you.
युट्यूबला नका टाकू हे, मारतील आपल्याला.
हा, मग राहू. आलंय आता रात्र आमची संपलेली आहे. आता उद्याच्या दिवशी उद्याचा नवीन टास्क बघा आमचा उद्या. Bye, good night, bye bye.